Madha Loksabha मतदारसंघातील उमेदवारीवरून नाराज असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल अचानक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शरद पवारांचं मुंबईतील निवासस्थान सिल्वर ओकवर जाऊन धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता धैर्यशील मोहिते पाटील भाजपला लवकरच दे धक्का देणार हे निश्चित झाल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांच्या घरासमोर उभे असलेल्या सर्व माध्यम प्रतिनिधींना चुकवत धैर्यशील मोहिते पाटलांनी ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवार आणि मोहिते पाटील यांच्यात जवळपास सव्वा तास चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांच्या काही अडचणी शरद पवार यांना सांगितल्या असून यावर सोमवारी आठ एप्रिल रोजी राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीत चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळते. काल सिल्वर ओकच्या मागील प्रवेशद्वारानं मोहिते पाटील यांनी प्रवेश घेत ही गुप्त बैठक असल्याची चर्चा आहे. मोहिते पाटील यांनी ही बैठक गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यापूर्वी शरद पवार यांच्या निवासस्थानी उपस्थित असणाऱ्या काही पदाधिकाऱ्यांनी ही बातमी लीक केली आणि मोहिते पाटील पवार यांच्या भेटीला आल्याचं समोर आलं. गेल्या अनेक दिवसांपासून मोहिते पुन्हा स्वगृही परतणार असल्याची चर्चा सुरू होती. यातच काही दिवसांपूर्वी धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी आम्ही हाती तुतारी घेऊ, धैर्यशील मोहिते पाटील यांना madha loksabha मतदारसंघात उतरवणार असल्याचं सांगितल्यानं या प्रक्रियेला वेग आलेला होता. दरम्यान सध्या मोहिते पाटील हे भाजपमध्ये असून ranjitsinh mohite patil हे भाजपचे विधान परिषदेतील आमदार आहेत. उमेदवारीसाठी इच्छुक असणारे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील भाजप संघटनेच्या वरिष्ठ पदावर असल्यानं या भेटीत गुप्तता पाळण्यात आली होती. मोहिते पाटील आणि शरद पवारांच्या भेटीत madha loksabha निवडणुकीबाबत खलबत्त असल्याची माहिती मिळते. तसंच येत्या तेरा तारखेला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार असल्याचं बोललं जात असून याच दिवशी ते आपली उमेदवारी दाखल करण्याच्या हालचाली सुरू आहेत. आता मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय शरद पवार केव्हा जाहीर करणार, त्यानंतर या सर्व घडामोडींना वेग येणार आहे. यासाठी मोहिते पाटील कुटुंबानं पहिलं पाऊल उचलत काल भेट तर घेतली. त्यामुळे सध्याच्या चर्चांनुसार शरद पवार यांच्या घोषणेनंतर मोहिते पाटील भाजपला दे धक्का देणार यात काही शंकाच नाही. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.